महाराष्ट्राचा जर शेतीमालाचा विचार केला तर सरासरी कांद्याचं उत्पादन जास्त प्रमाणात होत असतं. त्या कांद्याचे आज भाव एकदम गडगडलेले आहेत. 10 ते 12 रुपये सुद्धा बाजारभाव मिळत नाही. उत्पादन खर्चाचा विचार केला तर त्या कांद्याला 14 ते 15 रुपये उत्पादन खर्च येत असतो आणि आज त्या उत्पादन खर्चाच्या भावात सुद्धा कांदा विकला जात नाही. त्यामुळे आम्ही आज संसदेच्या मकरद्वारवर महाराष्ट्रातील सर्व खासदार, विशेष करून भगरे सर असो, राजाभाऊ असो, बजरंग बाप्पा असो, आदरणीय सुप्रियाताई असो, अनेक आम्ही सर्व खासदारांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. आमची मागणी एकच होती की कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे, कमीत कमी 40 ते 45 रुपये भाव तरी मिळाला पाहिजे. आमच्या दुधाचे सुद्धा बाजारभाव वाढले पाहिजेत, अनेक शेतीमालाचे सुद्धा बाजारभाव वाढले पाहिजेत. कारण शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे आणि तोच अन्नदाता आज आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर आपण त्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आंदोलन केलं आहे.